श्री लक्ष्मी नारायण नमस्तुते साऱ्या त्रिभुवनात सर्वात सुंदर म्हणून श्री लक्ष्मी नारायणाचा जोडा मानला व पुजला जातो साऱ्या चराचरात व आपल्या चांगल्या शुद्ध पवित्र आचरणाने प्रत्येक घराघरांत दौलत व सुखशांतीच्या शुभरूपाने या दोघांचा नित्य वास असतो आणि वाईट अपवित्र आचरणाने सर्व नाश असतो माता लक्ष्मी देवीचे पिता महर्षी ऋषी मुनी भृगु व आई ख्वाती आणि दाता व विधाता नावाचे दोन भाऊ होते भृगु ऋषींची कन्या म्हणून तिचे नाव भार्गवी असे ठेवण्यात आले होते त्रिलोकात सर्व स्त्रियांमध्ये सर्वांग सुंदर रूपवान कन्या होती आणि सर्व त्रिलोकात सर्वात स्वरूप सुंदर पुरुषोत्तम म्हणून ज्याची आहे अशा वैकुंठवासी श्री तिने समजून लागल्यास मनाने आपले पती म्हणून वरले होते त्यांच्या प्राप्तीसाठी तिने माता पार्वतीसारखी घोर तपश्चर्या केली होती आणि श्री विष्णूंना प्रसन्न करून घेतले होते तिची आपल्या प्रती कठोर तप साधना भक्ती व निष्ठा पाहून त्यांनी तिच्याशी विवाह केला त्यांचे तिच्यावर खूप एकनिष्ठ प्रेम होते म्हणून मानव मानव कल्याणासाठी श्री विष्णूने पृथ्वीवर जेवढे अवतार घेतले त्या प्रत्येक अवतारात त्यांची पत्नी म्हणून लक्ष्मी देवींना स्वीकारले होते त्यांना अनेक वेळा अवतार घ्यायला लावले होते आपण कोठेही जाऊ तिकडे तिला घेऊन जाता यावे म्हणून आपल्या प्रियेची कायमची आपल्या हृदयात छातीवर स्वस्तिक रूपात स्थापना केली श्री विष्णू प्रिया म्हणून कायम स्वरूपी त्यांच्या छातीच्या एका बाजूला सफेद केसाच्या पुंजात स्वस्तिक स्वरूपात विराजमान असते आणि कायमस्वरूपी त्यांच्या चरणांशी नतमस्तक होऊन ते दाबत दिसल्याचे नित्य आढळते म्हणून एकदा नारदांनी याबद्दल मातेला विचारले की माते तुम्ही नेहमी प्रभूच्या चरणी बसून त्यांचे चरण का दाबत असता तेव्हा देवी लक्ष्मी म्हणाली की मुनीवर या साऱ्या त्रिभुवनात देवता असो किंवा मनुष्य प्राणी पण सर्वांवर काही वाईट ग्रहांचा दुष्परिणाम हा होतच असतो आणि प्रत्येक स्त्रीच्या हातात राजगुरु बृहस्पतीचा निवास असतो तसेच प्रत्येक पुरुषाच्या पायात दैत्यगुरु शुक्राचार्यांचा निवास असतो आणि ज्यावेळी स्त्रीचे हात पुरुषांच्या पायावर फिरतो तेव्हा देव व दानव या दोघांचा एकत्र संगम होतो त्यामुळे घरात धनसंपदा सुख शांती सर्व काही प्राप्त होते म्हणून मी प्रभुनाच्या चरणी निवास करते पती स्पर्शानेच मला ही सर्व धनसंपदा प्राप्त होत असते त्यांच्या चरणाशिवाय माझे दुसरे काहीच अस्तित्व नाही म्हणून सदैव मी नारायणाचे चरण दाबत असते जिथे हरी तेथेच मी नेहमी निवास करत असते ज्या घरात नित्यप्रभूची पूजा होते तेथेच मी वास करते त्यांच्या पूजेशिवाय माझी पूजा कधीही संपन्न होत नाही तर मित्रांनो माता लक्ष्मी नारायणाच्या चरणी बसून नित्य त्यांचे चरण कमल का दाबत असते हा प्रश्न नारद प्रमानेच सर्व सामान्य लोकांना पण पडतो एक कारण तर मागच्या भागात आपण पाहिले आहे की पती पत्नी महान दोन दैवी शक्ती महालक्ष्मीचे शुभ हात व नारायणाचे शुभचरण दोन्ही शक्ती अशा प्रकारे एकत्रित होऊन या जगात धनसंपत्तीची उत्पत्ती करत असतात आणि दुसरे अजूनही मागे एक पौराणिक कारण आहे ते असे की माता लक्ष्मीची एक बहीण आहे तिचे नाव अलक्ष्मी आहे ती सर्व बाजूंनी लक्ष्मीच्या अगदी विरुद्ध होती दिसायला खूप कुरूप गुणांनी पण खूप कुरूप अवक्षणी म्हणून तिला कोणीही पसंत केले नाही म्हणूनच तिचे लग्न झाले नाही तिला लक्ष्मी देवीचा खूप हेवा वाटत असे तिच्या सुंदरतेचा तिच्या सर्वात सुंदर पतीचा तिला पाहून खूप हेवा वाटत असे म्हणून ती नेहमी त्या दोघांना भेटायला वंकुटा वैकुंठात येत जात असे ती ज्या वेळी यायची तेव्हा लक्ष्मी नारायण आपल्या दोघांच्या प्रेममय हरलेले दिसायचे श्री विष्णू लक्ष्मीला अशा रूपात पाहत बसायची असे नेहमीच ती करत होती ते पाहून लक्ष्मी देवीला खूप राग आला त्या तिला म्हणाल्या की तू का सारखी सारखी माझ्या घरी येतेस माझ्या पतीला वाईट नजरेने का पाहत बसतेस तुला ते शोभते का तुझ्या बहिणीचे ते पती आहेत ते तुला माहीत आहे ना तेव्हा अलक्ष्मी म्हणाली मग मी कुठे जाऊ मलाही तुझ्या पतीसारखाच सुंदर पती हवा आहे पण मी कुरूप असल्याने माझ्याशी कोणीही विवाह करत नाही म्हणून मी यापुढे तू जिथे जाशील तिथे मी नेहमीच तुझ्या बरोबर असे तिचे असे विचित्र बोलणे ऐकून लक्ष्मीला खूप राग आला तिने रागाच्या भरात अलक्ष्मीला शाप दिला तुझे विचार खूप तुच्छ वाईट व वा अनैतिक आहेत म्हणून मृत्यूची देवता तुझा पती होईल आणि यापुढे जिथे जिथे घाण कचरा काळोख कलह अशा कुठल्याही प्रकारच्या वाईट गोष्टी असतील तेथेच तुझा नित्य वास राहील स्वच्छ चांगल्या पवित्र ठिकाणी तुला यापुढे कधीही कोठेही स्थान मिळणार नाही आणि तेव्हापासून अलक्ष्मी केर कचरा घाण काळोख कलह अशा वाईट ठिकाणी जाऊन वास्तव्य करत असते तिने परत आपल्या घरी येऊन श्री विष्णूंच्या सान्निध्यात राहू नये म्हणून लक्ष्मी देवी सतत त्यांच्या चरणी बसून त्यांचे चरण साफ करत असते असे पौराणिक कथेत सांगितले आहे पण महत्वाचे कारण हेच आहे की पत्नीच्या हाताचा पतीच्या पायाला स्पर्श होतो तेव्हा दोघांचेही ग्रहमान जुळून येते ते खूप भाग्यशाली बलवान व धनवान बनतात पण ते आपण कोणी व किती योग्य समजतो हे आपल्या प्रत्येकाच्या विचारसरणीवर अवलंबून असते कोणी हे मानतात तर कोणी मानत नाही पण यात काहीतरी तथ्य असणारच म्हणून तर विष्णू प्रिय महालक्ष्मी माता सदैव आपल्या पतीच्या चरणाशी बसलेली असते ज्या घरात स्वच्छता पवित्रता शांतता असते आणि घरातील व्यक्तींचे घराप्रमाणेच तन मन शुद्ध पवित्र असते तिथे हरिपूजन नियमित असते अशा ठिकाणीच महालक्ष्मीचा नित्यनिवास असतो तिला घाण कचरा अस्वच्छता वाईट कर्म अजिबात चालत नाही ते स्थान तिने अलक्ष्मीला दिले आहे तिलाच अवदसा असे म्हटले जाते ज्या व्यक्तीचे विचार आचार वागणे वाईट असतील तर त्याला अवदसा लागली आहे असे म्हटले जाते कारण कुठल्याही वाईट गोष्टीवरच अलक्ष्मी उर्फ अवसदा सहज कब्जा मिळवते असे ठिकाण ती नेहमी शोधतच असते म्हणून नेहमी वाईट विचारांना कधीही मनात थारा देऊ नका जर त्याला अवदसेने धरले की तो तिच्या पूर्ण आहारी जातो आणि आपले आयुष्य बरबाद करून घेतो आणि जिथे मनापासून प्रभू नाम घेतले जाते त्यांचे सकाळ संध्याकाळ दिवा बत्ती लावून पूजन केले जाते घरदार व तन मन शुद्ध पवित्र राखून जी व्यक्ती नेहमी सनमार्गावर चालते तिच्या घरी लक्ष्मी देवी नित्यवास करत असते तिच्या घरातील वास्तव्याने प्रत्येक घरात सुख समृद्धी व शांतता नांदत असते तर मित्रांनो तुम्हाला ही माहिती ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो बोला श्री स्वामी समर्थ